मी सुनील गोंडे, बांधकाम इत इतर बांधकाम व कामगार संघ, विदर्भ इमारत बांधकाम संघाचे अध्यक्ष आहेत. आणि आम्ही आजपर्यंत जे काही लोकांचे फॉर्म घेतलेले आहेत, राजविस राजमिस्त्री विश्वकर्मा फाउंडेशन यामध्ये सहकार्यात काम करत आहे. त्या सर्वांकडून आम्ही आत्तापर्यंत एकशे तीस रुपयाची फॉर्म पावती ही बा इतर बांधकाम कामगार संघाची आहेत, पन्नास रुपयाची पावती विश्वकर्मा फाउंडेशनच्या नावाने घेतलेली आहेत. ती यासाठी घेतलेली आहेत की आपण ते काम करतो आहेत, त्या संघटनेचा तो हक आहेत आणि ते सगळं लिगल आहेत. माझ्याकडे भरलेल्या सर्व कामगारांना मी एवढं नक्की सांगू शकतो की आम्ही तुमच्याकडून घेतलेले पैसे हे सेफ आहे, कोणाची लूट नाही. जर ते कार्य आमच्याकडून झालं नाही तर आम्ही त्यांचे सर्व पैसे परत करण्याची मी जाहीर हमी देतो.
आणि हे जे नोंदणी झाली, हे सगळे लेबर आपल्याकडेच काम करतात का?
हां, आमचं आमचं एकशे दहा लोकांचं हे संघटन आहे.
याची नोंदणी आहे का सगळ्याची तुमच्याकडं?
एकशे दहा कॉन्ट्रॅक्टर आमच्यामध्ये आहेत आणि त्या एकशे दहा कॉन्ट्रॅक्टरच्या वर्करना सरकारी ठेकेदाराकडून जे सही मागल्या जाते त्यांच्याकडून आम्ही देऊ शकत नाही, तोही प्रमाणित करू शकत नाही. म्हणून आमचा हा प्रयत्न होता की आपण सर्वांनी एकत्रित येऊन एखादी संघटना उभी करायची आणि आपल्या लेबरला न्याय द्यायचा आणि ते आम्ही नगर परिषदला प्रूफ करून तरच ते पुढे होणार आहे. आणि जे म्हणत आहे की नोंदणी झाली, नोंदणी हे गव्हर्नमेंटचे अधिकारी करतात, आम्ही करत नाही. आम्ही फक्त त्यांना फॉर्म भरण्यासाठी एक मदत करतो, ज्यांना भरतात त्यांना भरून देतो, त्यांचं संघटन करतो आणि ते फॉर्म परत त्यांच्या हातात दिल्यानंतर ते नोंदणी अधिकाऱ्याकडे जातील कागदाची पूर्तता झाल्याच्या नंतर.
जर हे नोंदणी झाली नाही तर मग ते पैसे वापस करणार का तुम्ही सगळे?
हां, शंभर टक्के वापस करणार. मी पब्लिकसमोर सांगतो, ज्या माणसाचं काम माझ्याकडून होणार नाही त्याचे शंभरचे जे पैसे घेतले त्याच्यातले एकही रुपया कमी न देता पूर्ण पैसे त्याला परत करण्याची हमी देतो.